चालू कुस्तीनंतर साठ किलो फायनल साठी ज्ञानेश्वर देसाई कोल्हापूर शहर लाल कास्टोम, प्रवीण हरनाळ पुणे जिल्हा निळा कास्टोम.
चालू कुस्तीनंतर फायनलसाठी पार्थ कंदारे लाल काशोम वर्चेस यशराज जाधव सातारा निळा काशोम मॅट क्रमांक एक वर.
Red coach.
चल खाली.
या ठिकाणी उपस्थित होतात पैलवान रोहनजी बारणे, आपलं मनापासून हार्दिक स्वागत. विनंती आहे आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं. आपल्या समवेत आलेल्या सर्व अतिथी मान्यवरांचं मनापासून हार्दिक स्वागत.
सर एक मिनिट. कोचेस, तुम्ही पंचांना मार्गदर्शन करू नका, पैलवानांना करा, लक्षात ठेवा, नाहीतर बॅरिगेटमध्ये तुम्हाला बाजूला काढलं जाईल.
पंचांना सूचना द्या.
या कुस्तीनंतर त्रेसष्ट किलोची फायनल. पार्थ कंधारे पुणे शहर लाल काशूम वर्सेस यशराज जाधव सातारा निळा काशूम. तयार होऊन मॅट क्रमांक एक पाशी यायचंय.
या ठिकाणी उपस्थित होतात आदरणीय उद्योगपती रोहनजी बारणे, आपलं मनापासून हार्दिक स्वागत. आपल्या उपस्थितीबद्दल पुन्हा एकदा मनापासून हार्दिक स्वागत आहे.
कोचला काही सांगायचं नाही, पंचाला काही सांगायचं नाही, कोचनं आपल्या पैलवानला सांगायचंय. ब्ल्यू ब्ल्यू कोच पंचाला काही सांगायचं नाही, नाहीतर बॅरिकेडच्या बाहेर काढण्यात येईल.
या ठिकाणी वैद्यकीय सेवा ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पुरवली गेली, डॉक्टर सूरज शिंदे, खरं पाहिलं तर राष्ट्रीय संघा संघ सोबत देखील ते उपस्थित असतात. त्यांचं आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे.
सत्कार करायचा आपल्याला डॉक्टरचा.
करूया.
या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं ज्यांनी या कुस्ती स्पर्धेला मोठ्या उंचीवर घेऊन जाण्याकरिता स्वयंसेवक म्हणून काम पाहिलं, त्याचबरोबर या परिसराची, या कुस्ती संकुलाची स्वच्छता देखील सांभाळली, त्यांचं देखील आम्ही मनापासून स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. कारण आपल्याशिवाय ही कुस्ती स्पर्धा पूर्ण होणं शक्य नाही. आपण जे योगदान दिलंय त्याबद्दल आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत, हार्दिक आभार.
आणि जिंकलेल्या कुस्तीमध्ये संतोष सोलापूर जिल्हा हे पैलवान विजयी.
खरं पाहिलं तर ही कुस्ती स्पर्धा आपण जर पाहिलं तर एकशे ब्याऐंशी देशांमध्ये तिचं लाईव्ह प्रक्षेपण होत आहे आणि ते लाईव्ह प्रक्षेपण आपण पाहिलं तर MAHAKHEL या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळेल. पवन बेंद्रे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं आम्ही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. आपण जर पाहिलं तर समीकरण आहे, जिथे कुस्ती स्पर्धा.